हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार आणि आता सकाळचं 10 वाजलेलं आहे आणि मी इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे. आणि इकडं आई चाललेल्या आहेत गावाला आणि भाकरी करत करत मी सोडून इकडं आलेलं आहे त्यांना घालवायला. आणि तिने येऊन 4 दिवस झाला आता, आज चाललेला आहे, रविवार आहे आज. आणि ह्याने बघा लहान पोरांवानी कसं रडायला लागल्यात. आईला सोडून तर 40 वर्ष झालं खरं आईला सोडून कधीच राहिलं नव्हतं त्यांनी, म्हणून बघा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि कसं बघत थांबलेलं आहे. त्यांनी तिकडं जाईपर्यंत थांबलेलं आहे. ये म्हटलं, या म्हटलं तर आले नाही. बघा त्यांनी कसं रडत लहान पोरवानी कसं करायला लागल्यात. कसं आहे, आईला सोडून कुणाला पण राहू वाटत नाही. इकडं बघा कोण आलेलं आहे, दुपारी पोरं आलेलं आहे आणि जेवण इकडं त्याने बघा पाण्यात कसं खेळायला लागल्यात, पोहायचं चाललंय त्यांचं, आंघोळ मस्ती. भाऊ पण आलाय. आणि म्हणजे आशिष आणि सम्राट माहेरला गेले होते 4 दिवस त्यांनी आणि तिकडनं आलेत. आणि नंतरचा पोरगा आकाश आणि पवन आहे, ते दोन्ही पोरं आलेले आहेत. लक्ष्मी 4 दिवस आमच्या ताईकडे गेलेला आहे. आणि आल्याबरोबर आम्ही आंघोळ करणार म्हणून इथं शेततळामध्ये आलेलं आहे. सुट्टीला पोरं यायचं म्हणजे ह्यासाठीच येतात पोहायला. बघा अजून त्यांना कोणाला जास्त व्यवस्थित पोहायला येत नव्हतं, आता व्यवस्थित हळूहळू यायला लागल्यात. आणि इकडं ह्यानी पण आहेत बघा, इकडं आहेत ह्यानी आणि इकडं पोरं चालले त्यांचं आंघोळ मस्ती करायचं. किती आनंदात चाललंय बघा त्यांचं. तिथं त्यांचे पप्पा, आशिष, सम्राट सगळे आहेत तिकडं बघायला. आता संध्याकाळचं 4 वाजलेलं आहे आणि इकडं आज रविवार म्हणजे यात्रा आहे सिद्धेश्वरचं, आपल्या गावचं यात्रा आहे. ते 3 वर्षातून एकदाच होतं यात्रा. आणि आता ते शुक्रवारी सुरू झालेलं आहे यात्रा. आणि सगळेजण आवरलेले आहेत. हे माझा भाऊ आकाश, सम्राट, आशिष, पवन सगळेजण आवरून आता आम्ही 2 गाडीवर चाललेलो आहे. आणि तिकडं बघा आम्ही आकाश आणि आम्ही दोघं एका गाडीवर आहे, ते चौघेजण एका गाडीवर आहे. आणि ते जवळच आहे गावात. आता चाललेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप भारी आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. इकडं आम्ही आलेलो आहे आणि इकडं जरासं पुढं चालत जायचं आहे आणि चालत गाडी लावून चाललेलो आहे. आणि आजूबाजू शेतात केळीचं बाग होतं, मस्त छान वातावरण होतं. हे बघा, मंदिरात आलेलं आहे, नारळ घेतलेला आहे आणि आता नारळ वाढवायचं आणि पाया पडून यायचं म्हणून आज चाललेलो आहे आम्ही. हा माझा लहान भाऊ आहे आणि मोठा भाऊ एक आहे. आणि इथं म्हणजे यात्रेला 25 गावाचं पालखी आहे आणि 25 गावाचं पालखी सगळे इथं येऊन 3 दिवस इथंच असतात. आणि रात्रीचं खूप भारी कार्यक्रम ते असते. आम्ही रात्रीचं कसं वेळानं येत होते म्हणून आम्ही आलो नाही. शुक्रवारी सुरू झालेलं आहे यात्रा आणि इथं पाया पडून आम्ही प्रसाद तेन घेत होतो. हे देवाचं नाव आहे सिद्धेश्वर. असे सम्राट पण पाया पडून अंगारा लावत होते, भंडारा लावत होते. आणि इकडं आम्ही नारळ वाढवून आलो आणि आत इथं पालखी बसलेले होते, त्यांच्या पाया पडायचं होतं. सगळ्या पालखीला नमस्कार करून भंडारा लावून घेतला आम्ही. लांब लांबचं गावचं पालखी आली होती. आणि लहानपणी म्हणजे 3 वर्षातून एकदाच यात्रा होते त्यांनी. इकडं पालखी आली होती, मग पालखींना पाया पडायला आम्ही आलो होतो परत आणि नारळ वाढवलं. मग दक्षिणा पण ठेवायचं होतं, त्यासाठी मी परत देवळात आत आलो नारळ वाढवल्यानंतर. आणि त्यांनी सांगत होते आम्ही लहानपणापासून तर यात्रा 5 वर्षात एकदा होत होतं, मग आता 3 वर्षाचं एकदा व्हायला लागल्यात म्हणून मला सांगितलं त्यांनी. आणि बघा इकडे एक पालखी आहे. इकडं बघा पालखी किती आहेत, 25 पालखी आहेत. इकडं ओळीनं सगळं पालखी बसलेलं आहेत. 25 गावाचं पालखी आलेलं होते. बघा इकडे बसलेलं आहे सगळे पालखी मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि सगळ्या पालखींना मी नमस्कार करायला मी आणि ह्याने आलो इकडं.
आम्ही दर्शन घेऊन इकडं बाहेर आलो होतो. बाहेर प्रसाद होतं, जे म्हणजे जेवण होतं. आम्ही तिथं प्रसाद घेतला. ताटं तेन होती आणि वाढायला इथं बायका पण होतं. हे बघा, शिरा आहे, बुंदी आहे, भात, आमटी, लोणचं, काही सगळं होतं. आम्ही घेऊन इकडे बाहेर बसलेलो आहे. बघा, सगळेजण बसलेले होते तिथं. सगळे आम्ही बसलो इकडे जेवायला. इथं बघा, पालखी कसं खेळत होतं. तिथं स्क्रीनवर सगळं दिसत होतं ते. आणि आता चाललोय आम्ही तिथं पुढं जरा फिरायचं म्हणून यात्रेमध्ये. आणि सगळेजण एक एक कुल्फी घेतली. जेवण झाल्यानंतर कुल्फी खायला. चला, इथं आम्ही चाललोय परत आता घरला. आणि हे विहीर बघा, या लहानपणी ह्यांनी इथनंच पाणी नेत होतं म्हणून. असं जास्त इकडं पाणी नव्हतं तेव्हा. आणि वातावरण तर खूप भारी होतं, केळीचं बाग तेन होतं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.